नमस्कार, Varsha's Kitchen and Travel मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम सोपी अशी कोथिंबिरीची भाजी. मी इथे कोथिंबिरीची एक गड्डी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मी एक दोन मिनिटे ती कोथिंबीर चाळणीत तशीच ठेवली होती, म्हणजे त्यातलं जे जास्तीचं पाणी असतं ते निघून जातं. नंतर आपण ही कोथिंबीर एका स्वच्छ नॅपकिनवर पाच मिनिटे पसरून ठेवणार आहोत, म्हणजे आपली कोथिंबीर थोडीशी कोरडी होईल. मी इथे कोथिंबीरीबरोबर कोवळ्या काड्या पण घेतलेल्या आहेत. कोथिंबीर अशी पाचच मिनिटे आपल्याला नॅपकिनमध्ये गुंडाळून ठेवायची आहे, म्हणजे त्याचं जास्तीचं पाणी जे आहे ते सगळं निघून जाईल. पाच मिनिटांनी मी ही कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आता या कोथिंबीरीवर आपल्याला चवीपुरतं तिखट, थोडंसं मीठ आणि मी इथे थोडीशी साखर घालणार आहे, अर्धा ते पाऊण चमचा अगदी. जर तुम्हाला साखर आवडत असेल तर घाला, नाही घातली तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर मी दोन चमचे डाळीचं पीठ आणि एक चमचा तांदूळ पिठी इथे मिक्स केलेली आहे. आपण पोहे खायला जो चमचा घेतो त्याच्यापेक्षा हा थोडासा मोठा चमचा आहे. त्या चमच्याने मी इथे पीठ घेतलेलं आहे. अजून थोडं जास्त पीठ घातलं तर भाजी जास्त कोरडी होते, पण मला जास्त कोरडी भाजी करायची नाहीये म्हणून मी एवढंच पीठ घातलेलं आहे. पिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपले सर्व जिन्नस घालून झालेले आहेत. ही कोथिंबीर व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे तिखट मीठ सगळं व्यवस्थित त्या कोथिंबीरीला लागलं जाईल. आता ही कोथिंबीर छान मिक्स करून झालेली आहे. मी इथे तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे. या भाजीला तेल थोडंसं जास्त लागतं. तेलावर हात धरला की त्याची जी वाफ येते त्याच्याने आपल्याला समजतं तेल तापलंय का नाही ते, किंवा मोहरीचे एक किंवा दोन दाणे टाकले ते लगेच तडतडले की समजायचं आपलं तेल छान तापलेलं आहे. आता मी इथे मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर थोडासा हिंग आणि हळद घातलेली आहे. आता आपली जी कोथिंबीर आहे ती कोथिंबीर ह्याच्यामध्ये घालून छान मिक्स करून घ्यायची आहे. आता आपली सगळी कोथिंबीर घालून झालेली आहे, छान मिक्स करून घ्यायची आहे. आत्ता खूप कोथिंबीर दिसत असली तरी परतल्यानंतर ती बरीच कमी होते. कोथिंबीर शिजायला अजिबात वेळ लागत नाही, पटकन दोन वाफेत ती शिजते. फक्त पीठ शिजायला जेवढा वेळ लागेल तेवढाच वेळ ह्या भाजीला लागतो. ही भाजी शिजवण्यासाठी अजिबात पाणी घालायचं नाही आहे, फक्त वाफेवर ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता आपली ही भाजी छान परतून झालेली आहे.
आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. मी इथे अगदी दोनच मिनटं झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहे. दोन मिनिटांनी झाकण काढून आपली भाजी छान एकदा परत परतून घ्यायची आहे. परत एकदा झाकण ठेवून दोन मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. आता झाकण ठेवून दोन मिनटं झालेली आहेत. मस्त वाफ आलेली आहे आणि भाजीचा असा कोथिंबिरीचा मस्त वास सुटलेला आहे. आता आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. मस्त गरमागरम भाकरी किंवा पोळी कशाबरोबरही ही भाजी खूप मस्त लागते. आता आपली कोथिंबिरीची भाजी तयार आहे. ही भाजी अगदी दहा ते पंधरा मिनिटात होते. या भाजीला मस्तपैकी खरपुडी आलेली आहे. तर ही खरपुडी मला खूप आवडते. हे बघा किती मस्त खरपुडी आलेली आहे. इतकी छान लागते ही खरपुडी. थोडीशी भाजी ठेवली ना कढईमध्ये तशीच की अशी छान खाली लागते आणि मग ती खरपुडी निघते. आपल्या घरात कोथिंबीर कायमच असते. जेव्हा दुसरी भाजी नसेल तेव्हा ऐनवेळी करायला ही भाजी एकदम बरी पडते. तुम्ही ही भाजी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.